भव्य बाळासाहेब ठाकरे कोकण महोत्सव दोन हजार चोवीस.
नमस्कार मंडळी, Kalpana and sons creation या यूट्यूब वाहिनीवर आपलं स्वागत आहे. तर मंडळी, जागृती नगरच्या इथे kokan mohotsav चालू झालेला आहे. गेटच्या सुरुवातीलाच हे बघा, या अशा लहान मुलांचे खेळणी ठेवलेली आहेत. ह्या साईडला स्टिकर वगैरे आहेत आणि या साईडला लहान मुलांचीच खेळणी आहेत. हे बघा,
अशा गोष्टींमध्ये सर्वात जास्त लहान मुलंच एक्सायटेड असतात.
तसंच पुढे गेल्यावर आपल्याला इथे बघा चिंच वगैरे, बोरं वगैरे पाहायला मिळतील. कैरी असा स्टॉल आहे.
सगळे चटपटीत आयटम.
आणि गेटच्या सुरुवातीला इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि इथे पानाचा स्टॉल लावलाय बघा सुरुवातीलाच.
इथे लिहिलंय बघा, फायर पान, चॉकलेट पान.
तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे पानांचा स्टॉल आहे इथे छान.
तुम्ही कधी स्मोक बिस्किट ट्राय केला आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा.
स्मोक बिस्किटचं दुकान आहे इथे.
हाय, this is camera.
आहे Smoke बिस्किटचं दुकान आहे.
स्मोक बिस्किट की मेरी दुकान है.
इथे बघा पुढे बाहुल्यांचं दुकान आहे. गेम आहे वाटतं हा. गेम आहे काय? ग्लास पाडायचा आहे. अच्छा,
फोटो प्रिंट कहाँ से होती है बच्चों?
त्याच्या पुढे इथे खेळण्यांचं दुकान.
हे दुकान बघा किती सुंदर सजवलंय. इथे लहान मुलं अट्रॅक्ट होणारच.
इथे बघा वेगवेगळ्या प्रकारची दुकान आहेत. इथे बघा सगळ्या प्रकारचे पापडे. इकडे बघा पॉपकॉर्न, चीज आणि.
आणि
This is Gola, free में मिलेगा ये गोला। आपको चाहिए तो बोलो, गोला फ्री में मिलेगा, देख लो।
हम्म तेरे को कैसे
इतना महंगा, अपने वहाँ पे दो रुपए का एक मिलता है।
कौन सा है रे ये?
ये मुखवास देखो, चूड़ियार मुखवास है।
मुखवास आहे. हा, इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत.
आपको मेले में कुछ भी मिल सकता है, उधर भी आगे जाके।
इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. कशी आहे याची प्राइस कशी आहे? हा, साठ, शंभर ग्रॅम.
इथे बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बडीशेप्स म्हणजे मुखवास पाहायला मिळतील.
किती व्हरायटी आहेत? भरपूर आहेत का याच्यात? सव्वीस व्हरायटी आहेत.
सव्वीस प्रकारचे बडीशेप किंवा याला मुखवास असेही म्हणतात. सव्वीस प्रकार आहेत त्याचे.
या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पाहायला मिळतील. गावठी हळद, मच्छी मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, गरम मसाला, लसूण चटणी, तीळ चटणी असे बरेच प्रकारचे आहेत.
या ठिकाणी बघा किती मोठा पाळणा आहे आणि लाईट्स ही मस्त लावलेले आहेत पाळण्यावर. अशा गोष्टींमध्ये सर्वात जास्त एन्जॉयमेंट ही लहान मुलं करतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी शहरांमध्ये खूपच कमी पाहायला मिळतात, म्हणून या अशा महोत्सवांमध्ये गर्दी खूप होते आणि संध्याकाळची तर खूपच. हे दुकान बघा, लहान मुलांच्या खेळण्यांनी पूर्ण सजलेलं आहे. किती प्रकारचे खेळणी आहेत या ठिकाणी पहा. मुलं हे बघून काही ना काही घेणारच आणि हट्ट करणारच.
हे करवंदाचं आहे, लसणाचे दोन आहेत, आंब्याचे चार आहेत, काळा मसाला, आखी कैरी, खटाई आहे, मिरची लिंबू आहे, मिरची आहे.
हे मिरचीचं कसं आहे?
मिरचीचे तीन आहेत, एक तर लिंबू मिरची आहे, मिरची आहे आणि ह्या भरली एक ला तिखटा, अगर जास्त तिखट पाहिजे तर ही एक आहे आणि भरली मिरची आहे काळ्या मसाल्याची.
हे हे कसं आहे? हे
सत्तरला पाव.
कोणत्याही आहे, सत्तरला पाव, गोड लोणची ऐंशीला पाव आहे. फणसाचा आहे का, माईनमुळ्याचा आहे, मिक्स लोणचं आहे.
पिशवी आहे का तुमच्याकडे? पिशवी आहे?
आहे ना.
आहे ना. हे काम करा, हे पन्नासचं करा.
अं, कमी सत्तरला पाव किलो.
पाव मग द्या, पाव किलो द्या, चालतंय. तरी किती व्हरायटी आहे त्या सगळ्या?
व्हरायटी माझ्याकडे पंधरा ते वीस भेटतील.
अच्छा.
टेस्ट करून बघ. लिंबू मिरची नको आहे ना, मिरची हवी आहे ना?
हां, हे द्या मिरचीवालं.
बघणारच खाऊन.
थांबा, छोटंच घेतो.
होममेड आहे, काही आर्टिफिशियल नाही. देऊ?
टेस्ट छान आहे.
घरगुती आहे, काही आर्टिफिशियल नाही.
हा काय
काय लसणाचं दुसऱ्या बोटाने ना.
लसूण दोन घेतलेत लोणचं, छान वाटलं जरा घेतलं.
माझ्याकडे एक पेन आहे, नॉर्मल बॉल पेन आहे लिहिताना, पण त्याचा यूज तू ॲज अ स्टिक म्हणून पण करू.
अच्छा, कशासाठी?
स्टिक.
अच्छा,
हा पेन आहे, बॉल पेन,
हां हां, अच्छा, मोबाईलसाठी.
मोबाईल,
अच्छा अच्छा,
मॅजिक पेन्सिल पण आहे.
हा काय.
हा थोडा कमी येईल का?
इथे बघा सगळ्या प्रकारची मिठाई आहेत इथे बघा. हे पहा, लेडीज स्पेशल ज्वेलरीचं दुकान. वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, गळ्यातलं, क्लिप्स, चेन, कानातलं, सगळं लेडीज स्पेशल या ठिकाणी मिळतं.
बडीशोप आहे, पान आवळा लोणी, पान मसाला आहे.
अच्छा अच्छा, हे पान मसाला आहे. किती प्रकारचे असतील तरी व्हरायटी? म्हणजे बडीशेपचे फक्त?
बडीशोपची तीस चाळीस व्हरायटी आहे, पण माझ्याकडे सध्या अवेलेबल जास्त.
अच्छा, भरपूर प्रकारच्या व्हरायटी आहे तिथे.
बडीशेप, बडीशेप आणि काय काय?
बडीशोप आहे, पानगोळी आहे, पान आहे, अद्रक आहे, आवळा आहे, कैरी आहे, लहान मुलांसाठी जेली आहे, सोंग आहे. त्या पाचक गोळ्या पण आहेत, हिंग गोळी, कोकम गोळी, अनारदाना, जिरा गोळी वगैरे.
पान फ्लेवरची बडीशेप नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होती. ठीक आहे, thank you. Next stall हे लोणचं आहे सगळं. इथे पहा सगळे लोणचे आहेत आणि पापडी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे तुम्हाला पाहायला मिळतील इथे. त्याच्याच नेक्स्ट साईडला इकडे बर्गर, पापड बघा किती मोठा आहे. बर्गर, पिझ्झा, फ्रेंच फ्राईज, पापड मसाला इथे सगळं हा स्टॉल आहे. त्याच्याच नेक्स्टला इकडे दाबेली आणि Chinese stall आहे इथे.
Veg fried rice, Schezwan Manchurian, fried rice, Chinese bhel, gobi Manchurian, butter dabeli पण आहे इथे.
इथे बघा मालवणी मसाला, मच्छी मसाला, गरम मसाला, हे सगळे मसाले आहेत. त्याच्याच नेक्स्टला इकडे बघा इथे सगळे मासेचे प्रकार आहेत. त्याचं काय मला नॉलेज नाही एवढं, पण इथे सगळे मासेचे प्रकार आहेत, कोलंबी वगैरे. इथं नेक्स्टला बघा, त्याच्या नेक्स्ट स्टॉलला इथे बघा सगळे लॉकेट, टॉर्च. ऑपोजिटला इकडे बघा कुल्फीचा स्टॉल गाडी आहे, दिल्ली मलाई कुल्फी. हे बघा कुल्फीच्या भरपूर आहे तिथे, फेमस दिल्ली मलाई कुल्फी.
त्याच्याच पुढे इथे बघा <clears throat> सगळे लेडीजचं आहे.
ये खाली है, ये भी चालू है. कोण वापरला हा ताई?
हे
हा गाळा कोण वापरतोय? खाली है, ये भी खाली है.
लेडीज सगळे ज्वेलरी, मॅक्सी सगळे लेडीजचं आहे इथे. इथे बघा परत फास्ट फूड, दाबेली, मंचुरियन, बघा मंचुरियन, नूडल्स, राईस, दाबेली, हा सगळा स्टॉल आहे, फास्ट फूड कॉर्नर.
अरे मंचुरियन इकडे इकडे मंचुरियन खायचं.
तर परत लेडीजचं आहे, लेडीजचा स्टॉल आहे ते बघा. तर इथं बघा कुल्फीचा गाडा आहे, बदाम शेक, Shri Mewar ice cream falooda centre. आणि इकडून बघा
पंधरा गेला.
नाही नाही ठीक आहे.
मोस्ट welcome यहाँ पे मुंबई.
या साईडला बसण्यासाठी खुर्च्या वगैरे आहेत. kokan mohotsav, Balasaheb Thackeray रंगमंच. इकडे बघा पोरांना खेळण्यासाठी, आणि इकडे पाळणा आहे, खूप उंच आहे, जबरदस्त. बघा इथे पोरांना खेळण्यासाठी गाडी गाडी. इथे बुकिंग काउंटर आहे. इथे बघा आकाश पाळणा खूप मोठा आहे. इकडे ट्रेन आहे.
इथे बघा मंचुरियन पनीर वगैरे सगळं, मंचुरियन, गोबी मंचुरियन, पनीर चिली आणि पापड वगैरे सगळे पापड वगैरे आहेत. इथे बघा सगळे मसाले आहेत, सगळ्या प्रकारचे मसाले इथे मिळतात. हे बघा हे कुठे आहे, हे बघा हे बिस्किटचे वेगवेगळे प्रकार आहेत. इथे लोक.